फलटण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामधून मी राजकुमार गोपने आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. ज्या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघाचे खा विद्यमान खासदार उमेदवार खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या प्रचाराच्या सांगता सभेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. ठीक तीन वाजता या ठिकाणी ही सभा होणार आहे. आता सध्या सकाळच्या साडे अकरा वाजले आहेत आणि अजूनही साडेतीन तासानंतर ही सभा होणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी हे स्टेज लावण्यात आलेले आहे. त्याचबरोबर समोर खुर्च्याही लावण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर आमदार राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक आमदार महादेवराव जानकर, त्याचबरोबर आमदार प्रसाद लाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दुपारी तीन वाजता या सभेला सुरुवात होणार आहे आणि पाच वाजता ही सभा संपणार आहे. म्हणजे आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि सांगता सभा ही फलटण या ठिकाणी संपन्न होत आहे. जोरदार या ठिकाणी तयारी सुरू आहे. खरं तर फलटण विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी भरभरून असा विकास केलेला आहे. यामध्ये निरा देवघर असेल, दोन बरकवडी जोड कालवा असेल, त्याचबरोबर फलटणची रेल्वे असेल, आर टी ओ कार्यालय असेल, सत्र न्यायालय असेल, त्याचबरोबर पोलीस कार्यालयाच्या मुख्यालयाच्या इमारती असतील, भरभरून विकास केलेला असताना आता आणखीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणखीन काय घोषणा करतात. त्याचबरोबर फलटण ते दहिवडी विटा हा रस्ता असेल, त्याचबरोबर फलटण ते कोळकजाई हा रस्ता असेल, खूप रस्त्यांची काम असतील, विकासांची काम असतील या ठिकाणी केलेली आहेत. आणि आज पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ही फलट हे फलटणच्या दौऱ्यावरती येत आहेत. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची बाब एक राहणार आहे, जी सुरुवातीपासून जाणवली आहे ती महायुतीमधील जी मित्रपक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, आणि या गटातील इथले जे नेते आहेत महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे सातारा जिल्हाध्यक्ष अजित पवार गटाचे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर आमदार दीपकराव चव्हाण हे मित्र पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत ते आज या व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळणार का, हाही एक महत्त्वाचा घटक या ठिकाणी राहणार आहेत. आजच्या या सभेकडे संपूर्ण माढा मतदारसंघाचे लक्ष लागून राहिलेलं आहे. तर त्याचबरोबर कार्यकर्त्यांची जय्यत तयारी सुरू आहे. या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशीही या ठिकाणी बातचीत करणार आहोत. आपण नेमकं या सभेला कसं नियोजन आहे, कोण कोण येणार आहेत नेते मंडळी, याबाबत आपण जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा. काय काय नेमकं कसं नियोजन आहे, किती वाजता सभा आहे, कोण कोण नेते मंडळी येणार आहेत?
महबूबभाई मेटकरी. सभा देवेंद्र माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येणार आहे, त्याचबरोबर जयकुमार गोरे साहेब येणार आहे, आणि रणजितदादाच्या नेतृत्वाखाली माढा मतदारसंघातून आम्ही हे काम करत असून रणजितदादांनी आमच्या फलटण तालुका व माढा मतदारसंघातून पर्व पाणी प्रश्न मार्गी लावला आहे. त्याचबरोबर पुणे पंढरपूर रेल्वे महामार्गाचं काम पूर्ण केलं असून माढा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत भरीव निधी आणि दादा टॉप टेनमध्ये आमच्या रणजितदादाचं पहिलं टॉप टेनमध्ये नाव घेतलं जातं. त्याचबरोबर फलटण शहरामध्ये एक हिंदू मुस्लिमचं प्रतीक आणि सामाजिक पुतळ्याचं पूर्ण पुतळ्यासाठी दादांनी आमच्या भरीव निधी दिली आहे. त्याचबरोबर कोर्ट स्टेशन कार्यालय, आर टी ओ कार्यालय हे सुद्धा प्रश्न दादांनी आमच्या मार्गी लावले आहे, त्याला बी दादांनी मंजुरी दिली आहे. व फलटण शहरातून, फलटण तालुक्यातून व माढा मतदारसंघातून आम्ही फलटण तालुक्यातून एक लाख मताचं लीड यावेळी दादाला देणार आहे.
अजून काय कार्यकर्ते आहेत या ठिकाणी? काय नाव तुमचं सांगा.
मी माऊली नाळे, विडणी. आज या ठिकाणी कैलासवासी हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांना या ठिकाणी अभिवादन करतो सर्वप्रथम. तसंच या माढा मतदारसंघाचे आपले पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे.
मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. फलटण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामध्ये मध्ये ज्या ठिकाणी आज माढा लोकसभा मतदारसंघातील खास खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या विजयाच्या यांच्या समारोह प्रचाराच्या सांगता समारंभ सभा या ठिकाणी संपन्न होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर आमदार महादेवराव चव्हाण, आमदार प्रसाद ला आपण या ठिकाणी पाहू शकता. या फलटण येथील या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी आता स्टेज बांधून पूर्ण झाले आहे, त्याचबरोबर खुर्च्या बांधून पूर्ण झालेल्या आहेत. आता ठीक साधारण साडे अकरा पावणे बारा वाजले आहेत आणि दुपारी ठीक तीन वाजता या ठिकाणी ही जाहीर सभा संपन्न होणार आहे. आता फलटणकरांना या ठिकाणी उत्सुकता लागून राहिली आहे. खरं तर फलटणला ही सांगता सभा होत आहे. सात तारखेला मतदान होत आहे आणि त्यापूर्वी ही सांगता सभा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात लोकांना उत्सुकता लागून राहिली. आज पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फलटण नगरीमध्ये येत आहेत आणि या ठिकाणी प्रचाराची सांगता होत आहे. आमच्या नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.